अखेर एकशे पंचवीस वर्षांची लेगेसी संपली. ब्रिटिशकालीन Elphinstone Bridge इतिहास जमा झाला. अठराशे सहासष्ट मध्ये मुंबईत आलेल्या महापुरातून धडा घेत ब्रिटिशांनी मुंबईत अनेक पूल बांधण्यास सुरुवात केली. त्यापैकीच एक होता Elphinstone Bridge, Parel आणि प्रभादेवीला जोडणारा. एकोणीसशे तेरा साली प्रवाशांना स्टेशनपर्यंत पोहोचण्यासाठी बांधलेला हा ब्रिज हळूहळू मुंबईकरांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनला. याने पाहिली पहिली असहकार चळवळ, विदेशी मालाची केलेली होळी आणि अनुभवला भारतीयांचा स्वातंत्र्य लढा. याने ऐकली महाराष्ट्राला जागं करण्यासाठी अण्णाभाऊ साठे यांनी दिलेली आरोळी. उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैरी करण्या नामशेष आणि बनला साक्षीदार संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा. याने साथ दिली रोज त्याच्यावरून प्रवास करणाऱ्या पाच ते सात लाख प्रवाशांना त्यांच्या सुख दुःखात. पण मुंबई धावते आणि तिच्या वाढत्या प्रवासाच्या गरजा लक्षात घेऊन वरळी शिवडी एलिव्हेटेड कनेक्टर अटल सेतूसोबत जोडण्यासाठी हा पूल पाडणं काळाची गरज बनली. आता अठरा महिन्यानंतर इथे डबल डेकर ब्रिज उभा राहील, आधुनिक आणि वाहतुकीसाठी सोयीस्कर. मित्रांनो, आपली मुंबई जगाशी स्पर्धा करते हे मान्यच आहे, पण या सगळ्यात मुंबईचा ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या अनेक वस्तू हळूहळू काळाच्या पडद्याआड जात आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.